सगळे अप्रेंटिसशिप वाले जेव्हा.
अप्रेंटिसच्या जीवावर वर्कशॉप चाललंय म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवनाशी खेळताय.
या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ही वर्कशॉपची सत्यता आहे. महामंडळातील बहुतांश वर्कशॉप याच पद्धतीने काम करत आहेत.
आमच्या वर्कशॉपची स्थिती आज अशी आहे. मी वर्कशॉपला काम केलेलं आहे, वर्कशॉपला माणसंच नाहीत कामाला.
होय ना, होय ना.
बोला, अप्रेंटिसच्या जीवावर वर्कशॉप चाललंय म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवनाशी खेळताय.
सगळे अप्रेंटिसशिप वाले जेव्हा.
एक लाख सहा हजार कर्मचारी होते संप कालावधीच्या आधी, आज पंच्याऐंशी हजार लोक राहिली.
होते होते.
पंचवीस हजार लोकांचं काम तुम्ही आम्ही गाडा ओढतोय.
अशा प्रकारे जर महामंडळात काम होत असेल तर डायरेक्ट प्रवाशांच्या जीवाशी खेळल्यासारखंच आहे. एस टीच्या वर्कशॉपमध्ये एस टीचं काम करण्यासाठी प्रमुख कारागीर, कारागीर कनिष्ठ, सहाय्यक कारागीर, सहाय्यक आणि त्याच्या खालोखाल अप्रेंटिस अशा प्रकारचे पद आहेत. एस टी महामंडळाच्या नियमानुसार वरील तीन पदं हे जबाबदार पदे आहेत. काही चूक यांच्याकडून झाल्यास वरील तीन पदातील कर्मचाऱ्यांना जबाबदार धरले जाते, परंतु सहाय्यक आणि अप्रेंटिस या पदांना जबाबदार धरले जात नाही. वर्कशॉप लेवलला एस टी कर्मचाऱ्यांची संख्या कमी झाली आणि अप्रेंटिस करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. कित्येकदा बहुतांश वर्कशॉपमध्ये सहाय्यकाच्या जोडीला अप्रेंटिस देऊन जबाबदारीचे कामं करून घेतली जातात. हे दोन्ही पदं जबाबदारीचे कामं करणारी नसल्यामुळे एस टी बसचा अपघात झाल्यास जबाबदार कोणाला धरावे असा प्रश्न पुढे निर्माण होतोय. त्यामुळे एस टी महामंडळाने या गोष्टीकडे गांभीर्याने बघून एस टी महामंडळामध्ये वर्कशॉपच्या कर्मचाऱ्यांची तसेच इतर कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे आणि जबाबदार व्यक्तीला जबाबदारीचे कामं दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रवाशांचा जीव धोक्यात जाणार नाही आणि तांत्रिक बिघाडामुळे एस टीचा टायमिंग चुकणार नाही.
आमच्या वर्कशॉपची स्थिती आज अशी आहे. मी वर्कशॉपला काम केलेलं आहे, वर्कशॉपला माणसंच नाहीत कामाला.
होय ना, होय ना.
बोला,
ही बाब गांभीर्याने घेऊन सरकारने एस टी महामंडळामध्ये सरळ सेवा भरती लवकरात लवकर काढली पाहिजे आणि एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांची तूट भरून काढली पाहिजे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य प्रवाशांना चांगली सुविधा आणि सुरक्षित सुविधा मिळेल. एस टीचं ब्रीद वाक्यच आहे, एस टीचा प्रवास सुरक्षित प्रवास आणि सुखरूप प्रवास.
अहो नाही हो, पंचवीस हजार लोक नाहीच आहेत कामाला महाराज, कंत्राटी सोडा.
नाही नाही नाही, ऐका ना, पण ते भरतीच केली नाही तर लोक कुठं येणार?
आणि मग आता हा म्हणजे आपल्याला दोन गोष्टी आवश्यक आहेत.
भरतीच नाही ना.
एक गाड्या पाहिजेत, एक भरती पाहिजे.
आणि एक भरती पाहिजे.
या दोन गोष्टी पाहिजेत तेव्हा तुमचा आमचा ताण कमी होणार आहे.